बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सकल हिंदू समाज म्हणून आपण निवेदन देत आहोत. प्रति पोलीस निरीक्षक, बांदा पोलीस ठाणे, दाद ठाणे, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. विषय: बांदा येथील अफताब कमरुद्दीन शेख याच्या आत्महत्येप्रकरणी होत असलेल्या दिशाभूल दिशाभूल व हिंदू समाजाला लक्ष्य करण्याच्या प्रकाराविषयी सखोल चौकशी करण्याबाबत निवेदन, असं त्याचा विषय म्हटलं आहे. महोदय, बांदा गावातील मुस्लिम फुल व्यापारी अफताब कमरुद्दीन शेख हा सुमारे वर्षभरापूर्वी फुलांची विक्री करताना फुलांवर थुंकून ती देवकार्याकरिता विक्री करत असल्याची तक्रार नागरिकांच्या निदर्शनास आली होती. त्या संदर्भात सुमारे आठ महिन्यापूर्वी आम्ही पोलीस ठाणे येथे संपर्क साधून सदर प्रकार थांबविण्यात आला होता. या वर्तनावरून संबंधित व्यक्तीचा मानसिकदृष्ट्या असंतुलित किंवा कमकुवत स्वभाव असल्याचे नागरिकांना जाणवत होते. बांदा गावात इतर अनेक मुस्लिम व्यापारी आहेत, त्यांच्याकडे काही कधीही अशा प्रकारची तक्रार आढळून आलेली नाही. यावरून सदर व्यक्तीचे वर्तन वेगळे व मानसिकदृष्ट्या विचलित असल्याचे प्रकर्षाने दिसून येत दिसून येते. अशा परिस्थितीत सदर व्यक्तीने अलीकडेच आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. समाजातील कुणाच्याही भावनांना धक्का न देता आम्ही या घटनेबद्दल संवेदना व्यक्त करतो. तथापि या आत्महत्येचा गौरवा गैरवापर करून काही व्यक्ती एक व्हिडिओ दाखवत जाणीवपूर्वक हिंदू समाजाला बदनाम करण्याचा तसेच हिंदू समाजातील विशिष्ट तरुणांना लक्ष्य करण्याचा व दडपण आणण्याचा प्रयत्न करत आहेत. हा प्रकार अत्यंत गंभीर असून यामुळे हिंदू मुस्लिम समाजातील शांतता भंग होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आम्ही विनम्रपणे पुढील बाबींची सखोल चौकशी करण्याची मागणी करत आहोत. सदर व्यक्तीने आत्महत्या करण्यामागील कौटुंबिक परिस्थिती, घरातील वातावरण, तणाव, वादविवाद इत्यादींची तपासणी क इत्यादींची तपासणी व्हावी. त्याची आर्थिक देवाणघेवाण, कर्जबाजारीपणा किंवा कोणतेही आर्थिक दडपण होते का याचा शोध घ्यावा. त्याचे मानसिक आरोग्य पूर्वीच्या वागणुकीसह त्यावर उपचार घेत होते काय याची तपासणी व्हावी. आत्महत्येबाबत सध्या व्हायरल होत असलेला व्हिडिओ नक्की कोणी रेकॉर्ड केला, त्यावेळी त्याच्याबरोबर कोण कोण उप व्यक्ती उपस्थित होत्या, तसेच हा व्हिडिओ का व कोणत्या हेतूने प्रसिद्ध केला केला गेला याची तपासणी व्हावी. कोणतेही सबळ कारण किंवा पुरावा नसताना केवळ हिंदू समाज अथवा हिंदू तरुणांना जाणीवपूर्वक लक्ष्य केले जात आहे जात जात आहे का याचा शोध घेऊन त्या अनुषंगाने योग्य कारवाई करावी. आमची नम्र मागणी आहे की या घटनेचा राजकीय, धार्मिक किंवा सामाजिक गैरवापर होऊ नये, तसेच निर्दोष व्यक्तींवर कोणत्याही प्रकारे अन्याय होऊ नये. जर अशा दिशाभूल करणाऱ्या कारवाया त्वरित थांबल्या नाहीत तर सकल हिंदू समाजाला आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल याची कृपया नोंद घ्यावी.
बरोबर आहे ना?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.